लाईट द्या, लाईट द्या, दिवसा आठ तास लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या, लाईट द्या.
काय सांगताल, आज आपण इथं लाईट ऑफिसला आलेलो आहेत, तर काय प्रॉब्लेम आहे, काय कशामुळे आपण इथं आलात?
सर, अशी कंडिशन अशी सध्या कंडिशन झालेली आहे की लाईट एक पाच मिनिट सुद्धा लाईट लाईट टिकत ना टिकली जात नाहीये. आम्ही मोटर चालू केली आणि नळीमध्ये पाणी ब- बाहेर पडायच्या टायमाला लाईट निघून जाते, बंद होते. आज आठ ते दहा दिवस झाला असा प्रॉब्लेम चालू आहे की आम्हाला काय शेतकऱ्याला काय करू ते कळणार झालेलं आहे. आम्हाला फक्त लाईट हवी आहे, आठ तास लाईट हवी आहे दिवसा बस, बाकी आम्हाला काही घेणं देणं नाही. नसतं आम्ही अजिबात लाई हे सबस्टेशन बंद करणार आहात.
आपण अ, लाईट ऑफिसच्या अधिकाऱ्याशी काय आपलं बोलणं झालं आहे का?
आमचं लाईट ऑफिस अ, बोलणं झालेलं आहे. आम्हाला त्यांना इथं बो सबस्टेशन सध्या बोलवलं आहे, काहीतरी तोडगा काढू असं त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे. पण आता आणखी आम्ही काय बोलतील अधिकारी त्या संदर्भात आम्ही इथं अ, बोलण्यासाठी आलेलो आहोत.
लाईट बंद करायला.
कुठली?
कुठेची.
का?
आम्हाला लाईट पुरवणार काय करायचं? आम्हालाच नाही आणि दुसऱ्याला काय करायचे?
हां.
आमच्या गावात सबस्टेशनच ना आम्हाला लाईट नाही.
हां.
हा. म्हणून लाईट तोडायला चालत कुठेची.
लाईट तोड हे पर्याय होऊ शकत नाही ना लाईट तोडणं.
मग काहीतरी साहेबांना प- पर्याय काहीतरी काढा पाहिजे ना. धडका तुम्ही मीडिया बाबा ह्याच्यावर.
हा, जमतंय तसं ते आहे. तुमच्या गाडीवर घ्या. हर एक जण म्हणणं का मला गेले आपल्या येवतीची लाईट आपल्याला कुटीला जायचं. चला.
लवकर या थोडं दुपार तिथं जा, उभा राहिल्यात मोटरसायकल सगळ्या.
कधी करू शकणार आहे माझ्या क्लायंटकडे इकडे लाईट व्यवस्थित?
करतो एक दोन तीन दिवसांनी इन्कमच काम करतो.
तीन दिवसात करता का आठ दिवसात करता?
करतो आठ दिवसात.
दहा दिवसामध्ये होईल?
हो हो.
नक्की होईल?
हो.
हा.
हो, करतो मला इन्कमचं काम आणि टाकून देतो हो.
नक्की ना? ठीक.